सर्वांचं स्वागत आहे रोड ट्रिप आणि मी या नवीन यूट्यूब चॅनलवर. आज आम्हाला फिरायला जायचं असल्या कारणाने आम्ही गाड्या काढल्या आणि निघालो. पण काय करणार, रस्ता चुकला आणि आम्ही अशा एका वाटेवरून उभा राहिलो जिथून पुढे रस्ताच नव्हता. आमच्या मागे मागे हे जे भाऊ आहेत हे पण आमच्यासोबत रस्ता चुकले, त्यामुळे त्यांना सांगितलं की तुम्ही तुमची गाडी मागे घ्या, पुढे रस्ता नाही. मोठ्या कसरतीनंतर ही मोठी गाडी हळूहळू हळूहळू मागे सरू लागली. त्यांनी पण आपल्या गाडीला मागे घेतले आणि आम्हाला रस्ता मोकळा करून दिला. बघा, हा कसा छोटासा रस्ता आहे आणि आम्ही ह्या छोट्याशा रस्त्यावरून नवीन वाट काढत काढत निघालो. रस्त्याची अवस्था काय खूप चांगली नव्हती, तरी सुद्धा आपले टू व्हीलर असल्या कारणाने खड्ड्या खुड्ड्यातून आम्ही हळूहळू निघालो. बाजूलाच मोडकळीला आलेल्या काही बिल्डिंग होत्या, ज्यामध्ये बरेच वर्ष कोणी राहत नाही असे दिसून आले. निसर्गाच्या सुंदर अशा वातावरणात आम्ही येऊन पोचलो या धबधब्याजवळ. हा जो धबधबा आहे तो काने फाट्यापासून एक रोड टाकव्याकडे जातो आणि टाकव्याकडून हा रोड सरळ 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 पुढे जातो. यामध्ये हा जो सह्याद्रीचा डोंगर आहे, या डोंगरामधून मोठे मोठे असे धबधबे आपल्याला पाहायला मिळतात. या धबधब्याचा नजारा पाहून मन अगदी प्रसन्न होतं. आणि ही बघा किती सुंदर अशी निसर्गाची देण, सुंदर असे लँडस्केप आहेत ज्याच्यामध्ये भाताची शेती केलेली आहे आणि ह्या डोंगरामध्ये छोट्या छोट्या वाड्या पाडे असे आपल्याला दिसून येतात. हा जो रस्ता आहे तो रस्ता खूप चांगला बनवलेला आहे. सध्या या रस्त्याचं काम चालू असलं तरी आपल्याला या रस्त्यावरून जाताना कुठल्याही प्रकारची दगदग होत नाही, कारण की निसर्गच एवढा सुंदर आहे की आपलं लक्ष या निसर्गाकडेच वेधून घेतलं जातं. पावसाळ्यामध्ये हे निसर्गाचं रूप बघायला आपल्याला खूप छान वाटतं. बघायला गेलं तर समोर दिसणारा जो कडा आहे त्याच्यावरती आकाश जणू काही टेकलेलं आहे असं वाटतं. हे बघा, इथे एक सुंदरसं छोटंसं हॉटेल आहे ज्यावरती मक्याची कणसं भाजून दिले जात आहेत. पर्यटकही या ठिकाणाला मोठ्या प्रमाणावरती भेट देतात. द्यायलाच पाहिजे, कारण की एवढा सुंदर नजारा आपल्याला कुठे पाहायला मिळणार.
असा हा सुंदर धबधब्यांचा प्रदेश हा आपल्या महाराष्ट्रात आहे, याचंच मला मोठं भाग्य वाटतं. हा बघा रस्ता, रस्त्याची दुरावस्था झाली असली तरी सुद्धा सामान्य लोकांना जाण्यासाठी एक चांगला रस्ता इथल्या गावाने उपलब्ध करून दिला आहे, यातच खरा आनंद वाटतो. अशा या मावळातल्या प्रेक्षणीय स्थळाला सर्वांनीच भेट द्यावी या उद्देशाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मग चला, सर्वांनी पावसाळ्याचा आनंद घेण्यासाठी मावळामध्ये फिरायला या. धन्यवाद. लवकरच भेटू नव्या एका व्हिडिओमध्ये.